त्यांच्या वक्तव्याचं मी पूर्णपणे म्हणजे हे करतो म्हणजे निषेध करतो दुसरं म्हणजे त्यांनी हे वक्तव्य कसं केलं कुठल्या हेतून केलं हे याच्यामध्ये खोलवर गेलं पाहिजे एकतर स्वतः कलाकार आहे स्वतःला कलाकार म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही फार आम्हाला समाजातलं सगळं कळतं आम्ही फार मोठे आहोत हे ते तर तुम्हाला एवढं कळतं जर तुम्ही असं छत्रपतींच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने इतिहासाचं हे करणं आणि ते पण एवढं म्हणजे काय म्हणत बिंदास्पणे बोलणं स्क्रीनवर हे जरा अति हे झाले त्यांच्यावर शासनानं ताबडतोब योग्य ती कार्यवाही करावी त्यांनी माफी मागू दे काही करू दे त्याचा काही उपयोग नाही भावना शिवप्रेमींच्या छत्रपतींच्यावर एक निष्ठा असणाऱ्या मराठी माणसाच्या शंभर टक्के दुखावल्या गेल्यात आणि कुठंतरी अशा लोकांच्यावर एक उदाहरण सरकारनं केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं महापुरुषांवर बोलणं हे कायद्याच्या याच्यामध्ये जोपर्यंत ह्यांच्यावर काहीतरी उदाहरण होत नाही यांना जोपर्यंत कायद्याचा कसा टाय ते कळत नाही तोपर्यंत अशी लोक सुधारणार नाहीत एकतर यांनी हे बोलताना आपल्याला जो इतिहास सगळा आपण वाचला आहे मोठ्या मोठ्या इतिहासकारांनी जो इतिहास लिहिला आहे ह्याच्यामध्ये कधी असा उल्लेख नाही दाखवलेला किंवा की छत्रपतींनी लाच देऊन तिथनं निघून आले किंवा हे आग्र्यावरनं जी सुटका करून गेली छत्रपती शिवाजी महाराजांचं मुत्सद्दीपणा किती होता हे दाखवण्याचे झाले किंवा इतिहास आपल्या पुढे आहे आणि हे काहीतरी असं बोलणं हे अतिशय अशोभनीय निंदनीय आहे मी पूर्णपणे त्यांचं राहुल सोला पोरकरांच्या वक्तव्याचं निषेध करतो आणि त्यांच्यावर सरकारनं कडक कार्यवाही केली पाहिजे ह्या माध्यमातनं मुद्दामहून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा डाव आहे का हा या लोकांचा हे पण तपासलं पाहिजे का तर असं बोलायचं आणि राज्य अशांत करायचं हा सगळा खेळ चाललेलं आहे असं मला तरी वाटतं त्यामुळे एकदा काहीतरी सरकारनं कुणावर तरी उदाहरण घडवलं पाहिजे म्हणजे उद्या कुणी धाडस करता उपयोगी नाही छत्रपतींवर बोलण्याचं